नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर मी आज पहिल्यांदाच माझा लाँग व्हिडिओ शूट करत आहे आणि माझे सर ह्या चॅनलवर डेली रुटीनचे व्हिडिओ असणार आहे, तर बघत जा. तर आता सकाळी वाजलेत 10:30, 10:45 वाजलेत आता आणि मुलांचा नाश्ता वगैरे सगळ्यांची झालेली आहे. त्यांच्या त्यांना टिफिन वगैरे भरून त्यांना शाळेला वगैरे सोडून यावं लागतं. 12:30ची स्कूल आहे त्यांना, पण इथून 12 वाजता निघालं की 5च मिनटात जातो आम्ही, पोचतो. जवळ आहे स्कूल, जवळ म्हणजे 5 मिनटंच लागतात जाण्यासाठी, पण रस्ता क्रॉस करून द्यावा लागतो. मोठा हायवे आहे, त्यामुळे रस्ता क्रॉस करून द्यावा लागतो त्यांना, तसे जातात. तर सकाळचं आता मिस्टर पण गेले जॉबला, टिफिन वगैरे दिला त्यांना, ते त्यांना 9:30लाच जावं लागतं. त्याच्यामुळं मग 9:30च्या अगोदरच मला भाजीपोळी त्यांचा टिफिन रेडी करून ठेवावा लागतो, भाजीपोळी. आणि मग मुलांचा नंतर ते, कारण त्यांना 12 वाजता जावं लागतं ना, मग 12च्या पर्यंत ते गेल्यानंतर तरी 2-2.5 तासामध्ये त्यांचा नाश्ता, दूध द्यायचं, काय पाहिजे असेल ते, मग टिफिन वगैरे भरायच्या, बॉटल्स वगैरे भरून मग त्यांचं 12:30पर्यंत होतं. पण मग मध्ये दुसरी कामं नाही करावं लागत. मग लादी आणि कपडे धुवायचे कामं नंतरच होतात, कारण मुलांना सोडून आल्याशिवाय लादी पुसायला होतच नाही. मग आधी मी ते काम पेंडिंग ठेवते. एक वेळेला मशीनला कपडे लावून देत होतात तरी फक्त, पण लादीचे नाही, भांडे पण होऊन जातात. नाश्त्याचे 10:30ला मिस्टर 10:30पर्यंत सगळ्यांचा नाश्ता वगैरे होतं, तेव्हा भांडे वगैरे होऊन जातात. पण हे लादी पुसायचं काम आणि ते मुलांना सोडून आल्यावरच होतं. असं आपलं डेली रुटीन. आणि नंतर दुपारची कामं असतात घरातली, इतर काही शिवणकामाचे पण माझे असतात कामं, ते पण मग मी करते का थोड्या वेळाने, म्हणजे माझ्या मोकळ्या वेळामध्ये.
तर बघा आता हे बघा, माझा मुलगा आता मस्तपैकी आता नाश्ता करायला बसलेला आहे. आणि त्याला काय आवडतं रे बाळा तुला नाश्त्यामध्ये? काय आवडतं मला सांग? शिरा आवडतो. आणि अजून काय आवडतं?
पोहे.
पोहे आवडतात. मग आता तुला काय वाढलंय मम्माने?
भाकरी आणि वांग्याची भाजी.
काय? भाकरी आणि वांग्याची भाजी. तर त्याला जास्तीत जास्त आहे ना भाकरीच आवडते, चपाती खात नाही तो. का खात नाही बाळा जास्त चपाती तुला काय?
आवडत नाही चपाती.
चपाती आवडत नाही असं थोडं आहे का? खायची असते ना थोडीशी. हा, त्याला चपाती जास्त आवडत नाही, भाकरीच आवडते जास्त, तांदळाची भाकरी आणि भात जास्त आवडतो. तो चपाती किंवा बाजरीची भाकरी खातो ना तू? पण गावाला गेल्यावर खातो ना?
पण इथं असल्यावर नाही खात तो. तो गावाला गेला ना की मस्त खातो मग तेव्हा बाजरीची भाकरी तर तिथे, पण इथं खाणार नाही तो. हो ना. आता मग टिफिन किती वाजता आता भरून जाणार तू शाळेत? ते टिफिनला काय देऊ?
12:30. टिफिनला भाकरी आणि वांगा मसाला.
वांग मसाला देऊ आणि भाकरीच पाहिजे त्याला टिफिनला पण. एकाला लागते चपाती आणि एकाला लागते बाजरीची भाकरी, सॉरी तांदळाची भाकरी. आणि तो चपाती खातो आणि हा भाकरी खातो. असे दोन प्रकारचे दोन आम्हाला टिफिन बनवावे लागतात. तर आमचे दोन हिरो आज त्याने बुधवार आहे तर सिव्हिल ड्रेस असतो, त्याने युनिफॉर्म शाळेचा नाही घातला, तर त्याने घातलेला आहे सिव्हिल ड्रेस ना. आठवड्यातून एकदा असतो ना बुधवारी सिव्हिल ड्रेस, आणि इतर वेळेला स्कूलचा ड्रेस असतो, बरोबर ना?
हो. हम्म.
बरं चालेल. मग तुला काय आता देऊ मी अजून?
काय नको.
मग कर स्टार्ट, खाऊन घे आणि मग तयारी कर, बॅग वगैरे भर, मी टिफिन भरते तोपर्यंत.
चालेल.
चालेल ना? चला मग, तर चला भेटूया आपण आता. त्यांना मी टिफिन वगैरे भरते आणि स्कूलला सोडून येते. नंतर मी माझी माझी कामं करून त्यांना सोडून आल्यानंतर बाकीची राहिलेली कामं नंतर करते. Okay, bye.
त्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.